नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला पुन्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर सकाळची वेळ 10 वाजून गेली आणि आज सुट्टी असल्यामुळं जरासं रमत गमत असं कामकाज चालू आहे. एकदा डाळिंब सोलून ठेवली की टेन्शन नसतं, कधी खायला येतात. त्यामुळं म्हटलं चला तुमच्याशी गप्पा मारत मारत काम पण करायचं आणि गप्पा पण मारायच्या. मुद्दाम म्हणून वेळ काढला तरच व्हिडिओला वेळ मिळतो, नाहीतर मग घरात सगळे असले मग कुणाचं येणं जाणं मग मग बंद करा चालू करा अशा गोष्टी होत राहतात. तर बाहेर पाऊस खूप असल्यामुळं काय होतं आहे, केस धुण्याचा मोठा प्रॉब्लेम होऊन बसतो आहे. घरात असल्यावर काय तर काय तर करून कसं तरी ड्राय करून ठेवता येतात, पण जायची गडबड असली की प्रॉब्लेम. आठवडाभर केस नाही धुतले की केसात आग होते. म्हणून कसं आहे, आठवड्यातून 2 वेळा तर केस धुतलेच पाहिजेत. तर आमच्या वेळी कसं होतं, लांब केस हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता. मुलींचे, सगळ्या मुलींचे लांब केस असायचे आणि 2 वेण्या आणि वरती 2 रिबिनी कंपल्सरी. आणि हळूहळू जसं म्हणजे हे होत गेलं, आम्ही मोठ्या होत गेलो तसं रिबिनींचं थोडंसं प्रमाण कमी झालं. रिबिनींचं प्रमाण कमी झाल्यामुळं काय झालं, रबर आले, रबर, डिस्को रबर म्हणायचं आम्ही त्यांनी. आणि डिस्को स्कर्ट पण असायचे त्यावेळी बारीक बारीक प्लेटांचे. आता पण दिसतात काही मुली, पण त्यावेळी लांब केसांचा फार मोठा हे असायचा, ट्रेंड असायचा, कुणाचे केस लांब. आता तुम्ही म्हणाल केसांचा विषय कशाला काढला, तर सांगते एक मिनिट. हां, हे डाळिंब सोलायचे ना तर निवांत बसून सोलावे लागतात. तर कोण कोण आता ते आयडिया करून कसे कसे सोलतात बघते मी यूट्यूबला, पण मला ते जमतच नाही. मी आपल्या हातानं सोलते, बोटं काळी होतात. तर राहिला विषय लांब केसांचा. तर लांब केस असणे हे त्यावेळी फार आमच्या काळी फॅशन होती. पण कसं सांगते मी तुम्हाला, लांब केस दाट केस सांभाळणं फार अवघड असतं बरं का. मग दाट केस असले की धुतले उन्हाळ्यात कसे सुकून जातात, पण पावसाळ्यात नाही. आणि मग मी हळूहळू काय केलं, सरळ केस कमी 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 करत आणले आणि एकदमच कमी करून टाकले. चांगले आहेत बिचारे, पण लहान केसांना पटकन आवरता येतं, मेहंदी लावता येते किंवा डाय लावता येते काही, तसं जाड आणि लांब केसांचं होत नाही. नोकरी करणाऱ्या बायकांसाठी तर लांब केसा हा फार मोठा इश्यू होऊन जातो आणि त्यांचं मेंटेनन्स तर काय विचारू नका. तर मी तुम्हाला आज ज्या गोष्टीवरती मला गप्पा मारायच्या होत्या, तुमच्याशी बोलायचं होतं, ती आज एक महत्त्वपूर्ण अशी गोष्ट सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल हळूहळू तुम्ही केसांवरून तुमचा विषय कुणीकडे नेत आहे, तर बघा महत्त्वाचाच विषय आहे, तुम्हाला कदाचित तो खूपच आवडेल. काय झालेलं म्हणजे आता बघा, कधी कधी आपल्याला पोटात दुखणे किंवा काय असं काहीतरी किरकोळ असं स्वरूपात काय ना काय काय ना काय कधी कधी होतं. तर असंच मग मला एकदा काय झालं, कधीच नाही माझ्या पोटात वगैरे दुखत आणि म्हटलं कसं दुखायला लागलं म्हणून मी सहज एका गायनेक लेडीजकडे गेले. तर त्यांनी मला सोनोग्राफी करायला लावली. सोनोग्राफी वगैरे केली, सगळं झालं. तर त्या काय म्हटल्या, तुमच्या गर्भाशयाला गाठ आहे. तर म्हटलं ठीक आहे, गाठ आहे. तर मग म्हटल्या ती काही करून म्हटल्या तुम्हाला ताबडतोब काढावी लागणार आहे आणि ती काही झालं तरी ती पोटात ठेवून उपयोगाची नाही. गाठ आहे म्हटल्यानंतर जराशे भीतात ना म्हणजे सगळेच. तर म्हटलं मला काय विशेष असा काय त्रासच नव्हता आणि लगेच सहज असं तपासायला गेले आणि इतका मोठा इश्यू. तर मग मी घरी सांगितलं. तर आता मग मी असं ते सगळे सोनोग्राफीचे रिपोर्ट घेतले आणि कोल्हापूरला गेले. कोल्हापूरला गेले तर तिथं माझा मुलगा म्हणजे शिकत होता. तर तो म्हटला, मम्मी तू लगेच विश्वास ठेवू नकोस म्हटले डॉक्टरांच्यावर, कारण का म्हणायला लागला लगेच विश्वास ठेवू नको, कधी कधी रिपोर्ट पण चुकीचे असतात, तुला माहीत नाही अजून काय. तर मी म्हटलं अरे असं कसं होईल? तर म्हटलं नाही तुला म्हटला, म्हणजे माझा मावस भाऊ पण तिथं होता, तो म्हटला थांब जरा, लगेच काय ऑपरेशन करायला सांगितले. आणि मी जाताना बॅग वगैरे घेऊन गेले होते बरंच, म्हणजे मी ते खूप सिरियस घेतलेलं आणि मला हे कळत नव्हतं की त्रास फारसा नव्हता तरी पण हे कसं काय मला म्हणजे असं मग माझं चुकलंच म्हटलं. आणि आणि एकदा आणखी एक गोष्ट माझ्या मनात आली की म्हटलं देवाचीच कृपा म्हणायची की आपण स्वतःची वेळेवर तपासणी करून घेत नाही आणि सहज आलो आणि ही गोष्ट आपल्याला कळाली. तर मी काय घाबरले वगैरे नव्हते. मग माझ्या मुलानं मला म्हटला, म्हणजे माझा मावस भाऊ कोल्हापुरात राहतो, तो म्हटला हिला लगेच ऑपरेशन करायला सांगितले म्हणून काय तू घेऊन जाऊ नको ऑपरेशनला. म्हणजे त्यांनी एका डॉक्टरांचं चिठ्ठी दिलेली की इथं न्या आणि ॲडमिट व्हा. 16 तारीख होती त्यावेळी. आणि मग मी म्हटलं कसं ठीक आहे म्हटलं, मी करते म्हटलं ऑपरेशन, कशाला सांगितलं तर करूया. तर माझा मुलगा म्हणाला, मम्मी ॲस्टर आधारला आपण जाऊया. ॲस्टर आधार हे हॉस्पिटल मोठं आहे कोल्हापुरातलं. तर म्हटलं ॲस्टर आधारला जाऊया. तर ॲस्टर आधारला आम्ही गेलो. ॲस्टर आधारला गेल्यानंतर काय झालं, तिथं गेल्यावर माझा मुलगा म्हटलं, मम्मी बघा आता तू अशी पण तशी पण तपासायला आलीस, तर म्हटलं तुझी सगळ्यात असं फुल बॉडी चेकअप करूया. मग सकाळी 9:30 ते संध्याकाळी जवळपास 6:30 वाजेपर्यंत आम्ही तिथंच होतो. सगळे फुल बॉडी चेकअप आणि रिपोर्ट येईपर्यंत. मग मी गेले त्या तिथं पण एक गायनॅक होते, त्यांच्याकडे गेले, त्यांना दाखवले, असं असं मला सांगितले म्हटलं आणि इमर्जन्सी सांगितलं. तर ते म्हटले असं काहीच नाही, कळालं, असं काहीच नाही म्हणायला लागले आणि तू गाठ पण नाही म्हटले. बघा आता विचार करा तुम्ही. तर मी म्हटलं होय सर, मला म्हटलं एकदमच किरकोळ त्रास होता म्हणून मी सहज गेले, तर त्यांनी हा मोठा मला एवढा मोठा आजार आहे म्हणून सांगितलं. तर ते म्हटले काय नाही. त्यानंतर आम्ही गेलो ह्यांच्याकडे, म्हणजे हृदयाची वगैरे ते सगळे किडनीची सगळ्या तपासणी. तर ते डॉक्टर मला म्हणाले, मॅडम तुमचं हृदय इतकं हेल्दी आहे की म्हटले खरोखर म्हटले, म्हणजे मी पण आश्चर्यचकित झालो, म्हटले इतकं हेल्दी आहे आणि तुमचं एकूण म्हणजे आम्ही जिथं शेवटी जिथं रिपोर्ट सगळे घेऊन गेलो त्या डॉक्टरांना आम्ही सगळेच रिपोर्ट दाखवले. म्हणजे ते स्पेशालिस्ट नव्हते, पण ते हृदयाचे स्पेशालिस्ट. मग किडनीचं, आपल्या गर्भाशयाचा किंवा सगळ्या ह्याचा जो रिपोर्ट माझ्याकडे होता तो त्यांना दाखवला. आणि ते डॉक्टर होते ते माझ्या मुलाच्या, त्यांची मुलगी माझ्या मुलाची क्लासमेट, त्यामुळे त्यांनी आम्हाला बसवलं आणि व्यवस्थित सगळं सांगितलं. म्हणजे काही झालेलं नाही. आणि मग ते म्हटले 25 वर्षाच्या तरुणा इतकं तुमचं हृदय इतकं छान काम करते म्हटले, आणि तुम्ही कशाला ऑपरेट करून घ्यायला निघाला होता? तर म्हटले नाही, आम्हाला म्हटलं मला सर सांगितलं. तर तेच म्हणाले कधीही तुम्ही दुसऱ्या डॉक्टर एका डॉक्टरांवर डिपेंड राहायचं नाही. आता ते काही स्वतःच्या व्यवसायाविषयी काही निगेटिव्ह वगैरे बोलले नाहीत, परंतु आम्हाला त्यांनी वाचवलं म्हणजे. आणि मग विशेष म्हणजे माझ्या मुलग्यानं त्याला समजलं की बाबा हे असं नसतं, एक ना दोन, दोन नाही तीन, दोन तीन ठिकाणी दाखवायचं आणि मग कन्फर्म करायचं. तर अशा सगळ्या गोष्टी झाल्या आणि माझं ऑपरेशन वगैरे काही नाही झालं. आणि मग मला आता तुम्हाला हे सगळं मी का सांगते, तर आपल्याला ज्या गोष्टी माहीत नसतात त्याच्यात बऱ्याच काही गोष्टी लपलेल्या असतात. म्हणजे डॉक्टरांच्यावर पण विश्वास आपण ठेवतो, कारण आता एकदा डॉक्टरांकडे आपण गेलो आणि डॉक्टरांनी आपल्याला हे हे असं असं आहे म्हणून सांगितलं तर आपला नाईलाज असतो, कारण आपण डॉक्टर नसतो. परंतु त्यावेळी जर मी ऑपरेशन केलं असतं, आणि हो एक गोष्ट सांगायची राहिली, म्हणजे पित्ताशय काढून टाकायला लागते हे पण मला सांगितले. तर खरोखर काही नव्हतं आणि काही नसताना निसर्ग तुम्हाला बऱ्याच सिम्पटम्स देत असतो. कशाने तरी पोटात दुखलं असेल, आता कारण कधी कधी आपल्याला आपण जड काय तर बादल्या वगैरे उचलतो आणि ते काही वेळासाठी आपल्या पोटात दुखू शकतं, पण ते लगेच थांबतं. इतका म्हणजे फार त्रास होत असला तर, पण मी फार मोठा शहाणपणा केला आणि लगेच गेले. आणि त्यानंतर माझा 5-6 हजार रुपये खर्च झाला, म्हणजे कारण मी सगळ्या चाचण्या केल्या, त्याचा मला उलट फायदाच झाला. परंतु विषय असा राहतो की डॉक्टरांनी जर असं केलं तर आपल्या जीवाशी खेळ आहे की नाही सांगा. मी एवढी आता सुशिक्षित असून मला मेडिकल क्षेत्रातलं काय माहीत आहे सांगा, भले मी शिकलेले असेल. तर अशा गोष्टी मेडिकल क्षेत्रात पण होतात. आणि सिरियस पेशंट जेव्हा जातो तेव्हा मी तर विचारच करते त्या नातेवाईकांचे काय हाल होत असतील, कारण पेशंट सिरियस आहे, लगेच सजेस्ट केलेल्या डॉक्टरकडे जावंच लागतं आहे. पेशंटला तर 2 तास, 3 तास, 4 तास किंवा 1-2 दिवस थांबवू शकत नसेल तर त्या नातेवाईकांना काय माहीत नाही, कापाकापी सुरू. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश आहे की त्यानंतर आज 5-6 वर्षापूर्वी जी घटना माझ्यासोबत झाली, अजूनही मला कसलीही तक्रार नाही. आणि जर मी त्यावेळी माझं पित्ताशय काढून घेतलं असतं, विचार करा, मी म्हणायची मला काय झालेलं नाही, कधी मळमळ, जळजळ, डोकं जड होत नाही, आणि मग पित्ताशय कसं काय काढायला सांगितलं. मी नेहमी म्हणजे मला त्या 2-4 दिवसात हा सारखा डोक्याला विशेष होऊन बसलेला, परंतु नशिबानं तसं नाही झालं. थोडक्यात काय, जर हेल्दी माणूस असला तर त्याचं पण पोट फाडलं जाऊ शकतं, भले ते दुर्बिणीनं ऑपरेशन होते, पण फाडलं जाऊ शकतं. म्हणून आपल्याला निसर्ग काही सिम्पटम्स देत असतो की हे असं नाही, असं असतं. आपल्या मानेवरती काळ्या रेघा उठतात तेव्हा डायबिटीसची लक्षणं असतात, नखं पांढरे होतात, डोळे आपले डॉक्टर चेक करत असतात. आता गुगलवर भरपूर माहिती आहे, असले सिम्पटम्स आपण चेक करू शकतो आणि स्वतःच्या सोबत असं काय घडतं का हे पण आपण पाहू शकतो. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की तुम्हाला जर अशा काही किरकोळ सिम्पटम्स आहेत म्हणून तुम्ही डॉक्टरांच्याकडे गेला आणि लगेच जर तुम्हाला सांगितलं नाही तुम्हाला ऑपरेशन्स करायला पाहिजे, मी जर केलं असतं आणि माझं पित्ताशय काढून घेतलं असतं तर काय झालं असतं. लगेच माझ्या मनात आलं की माझा जर गर्भाशयाचा कॅन्सर झाला तर मी जगणार का, मरून जाणार.
असं होतं. भीतीपोटी माणसं बऱ्याच गोष्टी करून घेत असतात. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच की तुम्हाला देखील जर तुम्ही हेल्दी असाल तर तुम्ही स्वतः पण चेक करू शकता. अनेक गोष्टी गुगलवर उपलब्ध आहेत, यूट्यूबवर बघा, तशा सिमटम्स तुमच्याकडे आहेत. 10-10, 20-20 व्हिडिओ उपलब्ध आहेत, बघायचे. तसे सिमटम्स आपल्याला आहेत का? सगळेच काय खोटे बोलत नसतात. आणि जर नसतील तर सगळ्यात बेस्ट आपले व्यायाम करायचं आणि आहार विहार आणि विचार हेल्दी ठेवायचे. कसा वाटला व्हिडिओ? कमेंट बॉक्समध्ये तुमचे देखील अनुभव लिहा. Thank you.